नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेचं जे ग्राउंड आहे हे चोवीस जून दोन हजार चोवीसला झालेलं आहे मुलांचं. तर एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेला मुलांना कशा प्रकारे मार्क्स पडत आहे, किती मार्क्स पडत आहे, सत्त्याण्णव मा सत्त्याण्णववाले किती विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर पंच्याण्णव मार्क्स घेणारे किती विद्यार्थी आहे, एक्क्याण्णव घेणारे विद्यार्थी किती आहे, त्याचबरोबर नव्वदच्या वर घेणारे किती विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर नव्वदच्या खाली घेणारे किती विद्यार्थी, हे संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे की चोवीस जूनला विद्यार्थ्यांना कशा प्रकारे या ठिकाणी मार्क्स पडले याबद्दल. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि सर्वात जास्त एस आर पी एफ भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी चोवीस जूनला एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेचं ग्राउंड झालं. तर तुम्ही या ठिकाणी कॅटेगरी बघू शकता, S C, S T, O B C, E W S, open, N T, V J, S B C सर्वच कॅटेगरीचे यामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता. तर पहा या ठिकाणी तुमचं तुमचं जर या ठिकाणी ग्राउंड झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी नाव वगैरे तुमचं चेक करू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स पडले ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर बघू शकता एक्क्याण्णव घेणारे या ठिकाणी दोन विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर तिसरंसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक्क्याण्णववाला, त्याचबरोबर सत्त्याण्णववाले किती विद्यार्थी आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर बघू शकता तुम्ही पंच्याण्णव असं एकट दुक्कट विद्यार्थ्यांना त्याचे पंच्याण्णवपर्यंत मार्क्स पडत आहे. त्यानंतर दुसरे सुद्धा विद्यार्थ्यांना पंच्याण्णव मार्क्स या ठिकाणी पडलेले आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही पंच्याण्णव, त्र्याण्णव, सत्याऐंशी, शहाऐंशी, त्याचबरोबर नव्वद अशा प्रकारे विद्यार्थ्यांना एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेला मार्क्स या ठिकाणी पडत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर संपूर्ण हे चोवीस जूनला ज्या आपण विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं तर त्यांची ही संपूर्ण गुणवत्ता यादी आहे की तुम्हाला या ठिकाणी किती मार्क्स पडलेले आहे. ठीक आहे, त्याचबरोबर इव्हेंटसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे, पाच किलोमीटरमध्ये किती आहे, त्याचबरोबर शंभर मीटरमध्ये किती भेटले, त्याचबरोबर गोळाफेकमध्ये किती भेटले. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवर. तर ज्या आपण विद्यार्थ्यांचा एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेला ग्राउंड झालं असेल तर तुम्ही आपले मार्क्स या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तर एक्क्याण्णव तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे या ठिकाणी मार्क्स पडत आहे. तर तुमचं नाव चेक करा यामध्ये तुम तुम्ही जर या ठिकाणी ग्राउंड दिलं असेल तर. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी ते संपूर्ण यादी एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेची चोवीस जूनला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं त्यांचं. तर बघू शकता पंच्याण्णव घेणारे सुद्धा खूप कमी विद्यार्थी आहेत, त्र्याण्णव मार्क्स घेणारे सुद्धा खूप कमी विद्यार्थी आहे आणि सत्त्याण्णव घेणारे सुद्धा खूप कमी विद्यार्थी आहे. तर यामध्ये सत्त्याण्णववाला एक सुद्धा दिसत नाही आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
तर एका पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी सत्त्याण्णव मार्क्स पडले नाही आहे. तर काय काय विद्यार्थ्यांना पंच्याण्णवपर्यंत पडलेले आहे. पंच्याण्णव झालं, शहाण्णव झालं, त्याचबरोबर एक्क्याण्णव झालं, त्र्याण्णव अशा प्रकारे. तर ही होती संपूर्ण यादी. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एस आर पी एफ भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो. भेटूया.